घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठुनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला स्वतेज न्यूज परिवाराच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान डोंगरकडा सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान कमिटी.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी बालाजी देवदासराव कल्याणकर या नांदेड उत्तर मतदारसंघातला जनसेवक आहे, आमदार आहे. आज दोन दिवस झाले दीपावलीचा महोत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने सर्व जनतेस मी दीपावली निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. दीपावली एक सुखी समृद्धी जावो, आरोग्य चांगलं राहण्यासाठी येणाऱ्या वेळ याच्यामध्ये वर्षामध्ये दीपावली निमित्ताने भरभराटी जावो या निमित्ताने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हे एक महोत्सव, दीपावली महोत्सव एक सर्वात हिंदू धर्मीय सण सण आहे. या निमित्ताने सर्व लेकीबाळी, सर्व परिवार एकत्र येऊन दीपावली साजरी केली जाते. त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तेजोमय झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख, सारे रोजचे तरीही भासे नवा सहवास, सोन्यासारख्या नात्यांसाठी हा पाडवा खास. दीपावलीनिमित्त सर्व नागरिकांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय देशमुख लहानकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड. काँग्रेस अजितदादा पवार गट राष्ट्रवादी ज्येष्ठ नागरिक संघटना हिंगोली यांच्यातर्फे दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डी एन आडकिने, डोंगरकडा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट तातेराव पुंडलिकराव देशमुख डोंगरकडेकर, अध्यक्ष वकील संघ कळमनुरी आणि प्रॅक्टिस हिंगोली जिल्हा सत्र न्यायालय, मोटार अपघात तज्ज्ञ. अ, सर्व जनतेस अ, सदर दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा. सदरील दिवाळी सर्व जनतेस अ, सुख, शांती व भरभराटीची जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्व जनतेस माझी अशी विनंती आहे, या परिस या या वर्षीची दिवाळी जी आहे ते पूर्ण शेतकरी बांधव जर बघितलं तर पूरग्रस्तामुळं फार त्यांची हालाकीची परिस्थिती झालेली आहे आणि सर्व जनतेनी आपल्या शेतकरी बांधवाला सोबत घेऊन वाहन त्यांना मदत करून या वर्षीची दिवाळी साजरी करावी हीच माझी नम्र विनंती. जय माणुसकी, जय महाराष्ट्र.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय, भाटेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या वतीने सर्व नागरिकांस दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक प्रेम गावंडे व आनंद आडकिने. माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसाद काकडे यांच्यातर्फे सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंकज काकडे व सोनू काकडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट तालुका अध्यक्ष यांच्यातर्फे सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजय पाटील गावंडे, डोंगरकडा. कळमनुरी तालुका गौरसेनेचे तालुका उपाध्यक्ष यांच्या वतीने दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दगडू गोविंद राठोड व संदीप भाऊ चव्हाण. सामाजिक कार्यकर्ते कपिल पाटील बंडाळे यांच्या वतीने सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष हारजी खंदारे.